टी-20 विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाचं क्रिकेटवेड्या मुंबई शहराला आज आपल्या शैलीत उत्स्फूर्त स्वागत केलं. विश्वविजेता संघ मुंबईत येणार म्हणून सकाळपासून उत्साहात असलेल्या मुंबईकरांनी मुंबई विमानतळ, मरीन ड्राईव्ह आणि वानखेडे स्टेडियमवर प्रचंड गर्दी केली आहे. संध्याकाळी उशिरा मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत खुल्या बसमधून या विजयी वीरांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी क्रिकेटप्रेमींनी दुतर्फा प्रचंड गर्दी केली होती. मुंबईचा राजा Rohit Sharma, boom boom Bumrah, team India अशा घोषणा देत लोकांनी जल्लोष केला. बसमधल्या खेळाडूंनीही चाहत्यांना प्रतिसाद देत मुंबई स्टाईलमध्ये डान्स केला. त्याआधी विमानतळाबाहेरही मोठ्या जल्लोषात टीम रोहित शर्माचं स्वागत करण्यात आलं. अग्निशमन दलानं जलवर्षाव करत संघाला अभिनव वॉटर सॅल्यूट केला. वानखेडे स्टेडियमवर होत असलेल्या सोहळ्यात भारतीय संघाला बीसीसीआयच्या वतीनं 125 कोटी रुपयांचा धनादेश सोपवण्यात येईल. इथेही भारतीय संघाबरोबर विजयोत्सव साजरा करण्यासाठी क्रिकेट रसिकांनी अलोट गर्दी केली आहे. तब्बल 17 वर्षांनी भारतानं विश्वचषक जिंकलाय. क्रिकेटवर प्रचंड प्रेम करणाऱ्या मुंबईकरांचा उत्साह शिगेला पोचलाय. मात्र लोकांनी संयम राखावा आणि नियमांचं पालन करावं असं आवाहन प्रशासन आणि पोलिसांनी केलं आहे.